नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपले सर्वांचं स्वागत आहे. आज बनवतो रव्याची वडे. तर इथे मी कढई ठेवली आहे, एक वाटी रवा घेतला आहे, हे पाणी ओतून घेते. 1.5 वाटी मी पाणी ओतून घेतलं आहे. आता पाण्याला उकळी आणू. आता पाण्याला उकळी येईल, गॅस मी बारीक करून घेते. आता ह्याच्यात अर्धा चमचा चिली फ्लेक्स, इथं जिरे घेतलेलं आहे, मीठ आणि कढीपत्ता बारीक करून घेतलेला आहे, तो मिक्स करून घेते. आणि हा रवा एक वाटी. आता हे सगळे मिक्स करून घेते. गॅस बारीक करून घेतलाय. आता याला झाकून ठेवते एक 2-3 मिनटं. आता चांगली वाफ बसलेली आहे. आता गॅस बंद करून घेते आणि थोडंसं थंड होऊन देते. आता रवा मी एका ताटलीमध्ये काढून घेतला आहे. आता ह्याच्यात एक बटाटा हा उकडून खिसून घेतलेला आहे, तो टाकून घेते. मग ते 1 चमचा तांदळाचं पीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे मी मळून घेतले, थोडासा तेलाचा हात लावते. असा गोळा एक घेतला. आणि इथं आपण असा वड्याचा आकार देऊ. आता असे सगळे मी करून घेते. आता सगळे गोळे मी असे करून घेतलेले आहेत. मेंदू वड्याचा आकार दिलेला आहे सगळ्यांना. आता हे तळून घेऊ. आता कढईमध्ये तेल ओतले, तेल चांगलं गरम केलेलं आहे. आता हे वडे सोडून घेते. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता एका बाजूने भाजून दुसरी बाजू पलटून टाकले. अशा सगळ्या दोन्ही बाजू चांगल्या अशा खरपूस तळून घेते. हे बघा, अशा रंगावरती तळून घेतले, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतलं. आता हे काढून घेते. अशा प्रकारे आपले वडे तयार. बघा, अगदी क्रिस्पी झालेत. आणि सोबत चटणी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.